शिवसेनेचं राष्ट्रीय अधिवेशन 28 जानेवारीला Kolhapur आत होणार आहे. त्यासाठी देशभरातील शिवसेनेचे नेते, पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. त्यातून जानेवारीच्या अखेरीस शिवसेनेचा भगवा झंझावात Kolhapur आत येणार असल्याची माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसंवाद दौऱ्याच्या अनुषंगानं घेण्यात आलेल्या बैठकीत ते बोलत होते.
Kolhapur आत शिवसेना शिंदे गटाचा शिवसंवाद मेळावा 27 जानेवारीला तर राष्ट्रीय अधिवेशन 28 जानेवारीला होणार आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचा मेळावा नुकताच संपन्न झाला. शिवसेना प्रमुखांच्या नेतृत्वाखाली पार पडणाऱ्या शिवसेनेच्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये काही वर्षांपासून खंड पडला होता. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राष्ट्रीय अधिवेशनाची प्रथा पुन्हा सुरू केली असून शिवसेनेचं राष्ट्रीय अधिवेशन Kolhapur आत होणार असल्याचं राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे राज्यभरात 16 पदाधिकारी मेळावे पार पडणार आहेत. येत्या निवडणुकीत शिवसेनेचे खासदार पुन्हा निवडून आणण्याच्या उद्देशानं हे मेळावे होणार आहेत. शासन आपल्या दारी उपक्रमासह Kolhapur आतील शिवसेनेचे सर्वच कार्यक्रम यशस्वी होतील असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मत असून त्यांच्या शिवसंवाद दौऱ्याची सांगता Kolhapur आतील पदाधिकारी मेळाव्यानं होणार असल्याचं क्षीरसागर यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, महानगर प्रमुख शिवाजी जाधव यांनी मनोगत व्यक्त केली. मेळाव्याला माजी नगरसेवक नंदकुमार मोरे, महेंद्र घाटगे, रमेश खाडे, उदय भोसले, तुकाराम साळोखे, सुनील जाधव, मंगलताई साळोखे, पवित्रा रांगणेकर, अमरजा पाटील यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.